राज्यात कामगार मंत्री सुरेश खाडे यांचे कामगार विभागावर नियंत्रण नसल्यामुळं कामगारांच्या कल्याणकारी योजना व त्यांचे विकास आणि संरक्षण होत नाही. कामगार विभाग मंत्रालय मुंबई, राज्याचे कामगार आयुक्त कार्यालय आणि इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई आणि सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर कार्यालयात अधिकारी कर्मचारी वेळेवर येत नाहीत. मनमानी लहरी पद्धतीनं कामकाज चालू आहे. त्यामुळं शासनाने कामगारांसाठी लागू केलेली कल्याणकारी योजना व कायद्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळं शासनाचे मूळ उद्देश सफल होत नसल्यानं कामगार मंत्री सुरेश खाडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी कामगार संघटना महासंघाचे अध्यक्ष साथी बशीर अहमद यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पूनम गेट येथे निदर्शनं करत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर यांच्यामार्फत समक्ष भेटून निवेदन सादर करण्यात आलं. यावेळेस कामगार संघटना महासंघाचे अध्यक्ष साथी बशीर अहमद, शिवसेना कामगार आघाडी शिंदेगटचे अध्यक्ष साहेबांना तेगळी, समता मजदूर युनियनचे अध्यक्ष साथी छगन पंढरे, संघर्ष कामगार संघटनेचे अंगद जाधव, राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघाचे सिद्धार्थ बोराडे, मिलिंद गायकवाड, औद्योगिक कामगार सुरक्षा युनियनचे अशोक कांबळे, लेबर पार्टीचे जिल्हाध्यक्ष सत्यव्वा गायकवाड, रफिक तांबोळी, जनरल कामगार युनियनचे कॉम्रेड एजाज शेख, बाबा बागवान, महाराष्ट्र राज्य लेबर युनियनचे मेहबूब शेख, अशफाक शेख, रंगणी कामगार युनियनचे कॉम्रेड शंकर तुम्मा, लेबर पार्टीचे कॉम्रेड चंद्रकांत बदलापुरे, मुज्जो पठाण, भीमशक्ती शिवशक्ती कामगार संघटनेचे साथी नितीन कांबळे, शिवाजी कांबळे, सुगतपाल कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. अशी माहिती महासंघाच्या प्रसिद्ध पत्रकात देण्यात आली. आपला कॉम्रेड एजाज शेख, प्रसिद्धी प्रमुख, मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव बहात्तर अठ्ठावन्न अडतीस.
कामगार विभागामध्ये भ्रष्टाचार वाढलेला आहे. कामगार मंत्री सुरेश खाडे यांचे नियंत्रण विभागावर राहिलेलं नाही आणि त्या ठिकाणी जे कल्याणकारी योजना आहे सरकारच्या, ते सरकारच्या कल्याणकारी योजना अधिकारी वर्ग राबवत नाही. शासनाचा जो उद्देश आहे तो सफल झालेला नाही. म्हणून राज्याचे निष्क्रिय कामगार मंत्री सुरेश खाडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी हे प्रमुख मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना समक्ष भेटून निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यामार्फत आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्याला हे निवेदन सादर केलेलं आहे. आणि भ्रष्टाचार जोपर्यंत कामगार विभागात नियंत्रणात येत नाही, महिन्याला एकदा आंदोलन रस्त्यावर येऊन करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. सोलापूरच्या सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात देखील भ्रष्टाचार वाढलेला आहे. अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी कामावर वेळेवर येत नाहीत, कार चार वाजता निघून जातात. आणि त्याचबरोबर इमारत बांधकाम कामगार जे आहेत त्यांना शासन निर्णयाप्रमाणे त्या ठिकाणी फायदे योजनेचा फायदा मिळत नाही. त्याचबरोबर शासन निर्णयाप्रमाणे कामकाज करण्यात यावं अशा प्रकारचे निर्देश राज्याचे कामगार आयुक्तांनी राज्य शासनाचा तसंच शासन निर्णय परिपत्रक असताना अंमलबजावणी होत नाही. त्याचबरोबर दररोज जिल प्रत्येक जिल्ह्यामध्ये शंभर कामगारांची नोंदणी नूतनीकरण लाभाचे प्रस्तावचं कामकाज केला जाणार आहे आणि शंभरपेक्षा कामगारांचं कामकाज केलं जाणार नाही. अशा प्रकारे सोलापूरचे सहाय्यक कामगार आयुक्तांना मंडळाचे जे सचिव आहेत कुंभार यांचा लहरीपणाचा मनमानी कारभार चालू आहे, त्याला ब्रेक लावण्याची मागणी आम्ही केलेली आहे. आणि राज्याचे जे मंडळाचे सचिव आहेत कुंभार यांची त्वरित तडकाफडकी बदली करण्यात यावी. अपर कामगार आयुक्त हे भ्रष्टाचाराच्या जाळ्यात अडकलेले आहेत. तीन वर्षापेक्षा त्यांना जास्त म्हणजे आठ वर्ष झालेलं आहे. ते कामगार विभागामध्ये बेकायदेशीर नियुक्तीवर कायम आहेत. त्यांची त्या ठिकाणी बदली करण्यात यावी. डी डी पवार आणि मुजम्मिल मुजावर नावाचे सहाय्यक कामगार आयुक्त हे ठाण मारून राजकीय वशिल्यावर आणि पैशाच्या जोरावर एकत्र त्या ठिकाणी बसलेले आहेत. काम करणारे चांगले कर्तव्यदक्ष जे अधिकारी आहेत त्यांची योग्य त्या ठिकाणी बदली होत नाही आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांची बदली न करता एका ठिकाणी ठाण मारून बसलेले आहेत, त्यांची बदली करण्यात यावी.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.